नमस्कार महिला भगिनींनो, महिला भगिनींनो, जर आपण अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस असाल तर ही बातमी आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची आहे. कारण आता मानधन वितरणाचा GR आलेला आहे आणि हा GR नुकताच पब्लिश झालेला आहे. तर नेमकं आपल्याला कोणत्या महिन्याचं मानधन मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्याला कोणत्या महिन्याचं मानधन मिळणार आहे. तर महिला भगिनींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यापर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. आणि बघा महिला भगिनींनो, नुकताच GR आलेला आहे आणि या GR मध्ये काय म्हटलेलं आहे, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्याकरता निधी वितरित करण्याबाबत. म्हणजे अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन वितरणाचा GR आलेला आहे आणि त्यानुसार दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे नुकताच हा GR या ठिकाणी पब्लिश झालेला आहे. तर या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे तर ते बघूया आपण. पूर्ण GR आपण वाचत बसणार नाही, तर यासाठी जाऊया आपण खाली. तर बघा या ठिकाणी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्याकरता केंद्र शासनाकडून प्राप्त निधीचा विचारात घेऊन प्राप्त निधी विचारात घेऊन केंद्र हिस्सा व त्या समरूप राज्य हिस्साचा निधी खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखा शीर्ष क्रमांक दोन मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चार मध्ये दर्शवल्यानुसार एकूण एकशे पंचवीस कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासनाने मान्यता दिली. तर बघा महिला भगिनींनो, की आपलं जे काही मानधन आहे ऑक्टोबर महिन्याचं, तर हे ऑक्टोबर महिन्याचं मानधन वितरित करण्यासाठी शासनाने एकशे पंचवीस कोटी रुपयाचा जो काही निधी आहे तर तो एकात्मिक बाल विकास विभागाकडे वर्ग केलेला आहे आणि त्यानुसार आता लवकरच आपल्या खात्यावर दिवाळीपूर्वी हे जे काही मानधन आहे तर ते जमा होणार आहे. आणि या ठिकाणी बघा जे काही वितरण सांगण्यात आलेलं आहे ते अशा प्रकारचं असणार आहे. एकूण एकशे पंचवीस कोटी निधी या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. तर महिला भगिनींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याकडे सुपूर्द करा किंवा शेअर करा. धन्यवाद.